मॉडेल दिव्या पहुजाची 2 जानेवारी रोजी गुरुग्रामच्या एका हॉटेलमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. हत्या झाल्यानंतर तब्बल 10 दिवस उलटल्यानंतर अखेर मॉडेल दिव्या पहुजाचा मृतदेह शोधून काढण्यात पोलिसांना यश आलं आहे. 2 जानेवारी रोजी दिव्या पहुजाची हत्या झालीची खळबळजनक घटना समोर आली होती. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या सखोल तपासात हत्या झाल्यानंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी नेतानाचं आरोपीचं CCTV footage समोर आलं होतं. त्या आधारे पोलिसांनी आतापर्यंत 5 जणांना अटक केली असून त्यांच्यावर तपासानंतर दिव्या पहुजाच्या मृतदेहाचा ठाव ठिकाणा पोलिसांना समजला होता. त्यानंतर शोध मोहीम हाती घेऊन पोलिसांनी दिव्या पहुजाचा मृतदेह शोधून काढला. गेल्या काही दिवसांपासून गुरुग्राममधील या प्रकरणाची जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. 2 जानेवारी रोजी दिव्या पहुजाची गुरुग्राममधल्या एका हॉटेलमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली. या हॉटेलमधील CCTV फुटेजमध्ये 2 व्यक्ती दिव्या पहुजाचा मृतदेह हॉटेलमधून बाहेर काढत असल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलिसांनी या संदर्भात तपास सुरू केल्यावर या प्रकरणाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले. 27 वर्षीय मॉडेल दिव्या पहुजा हिच्यावर एका गँगस्टर हत्येचाही आरोप होता. हरियाणामधील संदीप गडोली नावाच्या गँगस्टरची मुंबईतल्या एका हॉटेलच्या खोलीत 2016 साली हत्या करण्यात आली. या प्रकरणात दिव्या पहुजा हिचंही नाव होतं. या प्रकरणात दिव्या पहुजाला तुरुंगवासही झाला होता. नुकतीच तिची तुरुंगातून जामिनावर सुटका झाली होती. त्यामुळे या गँगस्टरच्याच परिचितकांपैकी कुणीतरी दिव्याची हत्या केल्याची किंवा तिच्या हत्येची सुपारी दिल्याचा पोलिसांना संशय होता. मात्र तपासाअंती तिच्या अभिजित सिंग या मित्रानेच तिची हत्या केल्याचं समोर आले. नववर्षाच्या स्वागतासाठी दिव्या तिच्या अभिजित सिंग या मित्रासह फिरायला गेली होती असं सांगितलं जात आहे. 2 दिवस तिचा काहीच पत्ता न लागल्यामुळे तिच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी अभिजित सिंग याच्याच मालकीच्या असणाऱ्या सिटी पॉइंट हॉटेलमध्ये तपास केला असता तिथे ते दोघे एकत्रच असल्याचं समजलं. अभिजित सिंगनं या संदर्भात पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबानुसार दिव्या पहुजाकडे त्याचे काही अश्लील फोटो होते. हे फोटो त्याने डिलीट करण्याची विनंती दिव्याला केली, पण तिनं नकार दिल्यानंतर रागात अभिजितनं दिव्याची गोळी झाडून हत्या केली.